शहरातील रामेश्वर कॉलनीतील स्वामी समर्थ केंद्रात चौकात किरकोळ कारणावरून दोन गटात तुफान यामध्ये सागर पाटील व मनोज निंबाडकर हे दोघे किरकोळ जखमी झाल्याची घटना दिनांक रोजी रात्री सुमारास घडली या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते शहरातील रामेश्वर कॉलनीत गेल्या काही दिवसांपासून दोन गटात धुसपूस सुरू होते दरम्यान परिसरातील काही तरुण हे स्वामी समर्थ चौकात असलेल्या अपार्टमेंट जवळ उभे होते यावेळी दहा ते बारा जणांचे टोकडे टोळके तो, दुचाकीवरून त्या ठिकाणी आले यावेळी दहा ते बारा जणांचे टोळके दुचाकीवरून त्या ठिकाणी आले त्यांनी तेथे उभ्या असलेल्या तरुणावर अचानक दगडफेक करण्यास सुरुवात केली यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण होऊन पडापड झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे या दगडफेकीत सागर पाटील व मनोज निंबाडकर हे दोघे तरुण किरकोळ जखमी झाले आहे जिल्हा रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर ते पोलीस ठाण्यात तक्रार देण्याकरिता गेले होते या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यास संशयित हल्लेखोरांचा पोलिसांकडून शोध घेतला जात आहे रात्रीच्या वेळी या परिसरात गस्तीवर असलेल्या एम आय डी सी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी लगेचच घटनास्थळी धाव घेतली पोलीस येताच दगडफेक करणाऱ्या संशयितेतून पसार झाले या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित एम आय डी सी पोलीस ठाण्याचे निरीक्षक बडे यांच्यासह एल सी बी चे, निरीक चे पोलीस निरीक्षक संदीप पाटील उपनिरीक्षक राहुल ताडे यांच्यासह कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले त्यानंतर क्यू आर टी पथकाला पाचारण केल्यानंतर या ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आला होता जळगाव शहरातून शाहीर तेलींची रिपोर्ट बी के साठी रामेश्वर कॉलनीत स्वामी समर्थ जे चौक आहे या चौकातील एका मेडिकलवरील एका मुलाला त्याला नोकरीवरून काढलं होतं त्या अनुषंगाने तो काही मित्रांसोबत येऊन त्याने नोकरीवरून का काढलं म्हणून विचारणा करण्याच्या अनुषंगाने थोडा वाद झालेला होता त्या वादातून दोन मुलांच्या गटामध्ये नॉर्मल वाद वाढला त्यातून एकमेकांवर थोडीफार दगडं मारली त्यांनी त्यातून तो वाद जसा समजला पोलिसांना त्याच वेळेला आय डी सी पोलीस स्टेशनची गाडी या एरियामध्ये होती ती पेट्रोलिंग करताना या ठिकाणी आली आणि त्या दोघंही तरुणांच्या टोळक्यांना हकलून लावलं आणि त्यातील जे तरुण टोळके होते ज्यांनी हा वाद घडून आणला त्यांना आता शोधण्याचं काम सुरू आहे सध्या ह्या स्पॉटवर शांतता आहे कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही आहे त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करेल की कुठल्याही या विश्वास ठेवू नका यातील ज्या मुलासोबत वाद झालेला होता त्या मुलाला पोलीस स्टेशनला आणलेला